शुभ सकाळ. स्वागत आहे आपलं आपल्या व्लॉगवर. तर नेहमीप्रमाणे सकाळची सुरुवात करण्यासाठी मी आलो गोठ्यात धारा काढण्यासाठी. पण पाहतो तर काय, गोमातेला कसली तरी गाठ उठलेली. म्हणून धारा आवरून डॉक्टरांशी सल्लामसलत केली. तेव्हा कळालं काळजी करण्यासारखे काही नाही. आंघोळ आवरेपर्यंत आमचे सहकारी आनंद आले होते. मग आम्ही दोघंजण मिळून अंग अग्निरथाचा तुटलेला फुंतरू घेऊन तो बसवण्यासाठी गेलो. फुंतरू बसवून झाल्यानंतर शेतात जावं म्हटलं, पण तोपर्यंत गणेश आला आणि त्याच्या स्प्रे पंपाची मोटर मला रिपेअर करून दे म्हणला. त्यानंतर आम्ही गेलो अग्निरथासाठी डिझेल आणायला. उन्हाचा ताप वाढलेला होता, म्हणून एक एक ग्लास रसाचा मारून आम्ही डिझेल घेऊन परत आलो. अग्निरथापाशी आल्यावर आनंदने त्याच्या स्किलने अग्निरथाला डिझेल पाजून शांत केले. घरी आल्यावर आम्ही निघालो बाजारला, कारण आज होता राजवाडीचा आठवडे बाजार. भाजीपाला खरेदी करून आम्ही आलो घरी. थोडा वेळ विश्राम करून मी, मातोश्री, श्रीमती आणि दोन्ही कन्या आलो कापरी तोडायला. संध्याकाळी फुलांचे कॅरेट भरायला खूपच उशीर झाला, म्हणून मग मी बादल्या उचलून घेतली गोठ्याकडे धाव आणि धारा काढून आजच्या कामाची सांगता केली.